तर मंडळी, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या म्हणजे एकोणीस जुलैच्या भागामध्ये किंवा व्हॉइसओव्हर रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की गुरुजींनी सत्यनारायण पूजेचा जो अर्थ सांगितलाय त्यामुळे पार्थच्या मनात जो गोंधळ उडालाय आणि त्याच्यामुळे देशमुखांच्या घरात एक भयंकर स्फोट झालाय. नेमकी झालं काय आपण ते बघूया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला तर मग तुमचा वेळ वाया न घालवता मी आजचा भाग सुरुवात करतो. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला सगळेजण पूजेसाठी आलेले असतात आणि नंदिनी गुरुजींना विचारते, गुरुजी तुम्ही मागे मला वेगळं सांगितलं आणि आत्ता वेगळं सांगताय, नक्की काय काय खरं मानायचं? गुरुजी म्हणतात, एकदा पूजा सुरू होते, मी सगळं काही समजून सांगतो. मग सगळेजण पूजेला बसल्यानंतर गुरुजी सत्यनारायण पूजेचा छानसा अर्थ अर्थ सगळ्यांना समजून सांगतात. ते म्हणतात, नारायण म्हणजे आपण आणि सत्य म्हणजे काय, आपल्या मनातला आवाज. आपण सगळ्यांशी खोटं बोलू शकतो, मात्र आपण आपल्याशी किंवा आपल्या मनाशी कधीही खोटं बोलत नाही. त्यामुळे कधीही आपल्या मनातला आवाज ऐका असं म्हणत इतका छानपैकी ते अर्थ समजून सांगितल्यानंतर पूजेला सुरुवात करतात. मात्र पार्थच्या मनातली घालमेल आपल्या त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय आणि एका क्षणी तो उठून उभा राहतो. माने त्याला म्हणते पण, अरे पूजेमध्ये असं उठायचं नसतं. मात्र पार्थ म्हणतो, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणून तो आईला साईडला घेऊन जातो आणि त्याशी बोलायला लागतो. तो म्हणतो, आई पूजा करायला माझा काही विरोध नाहीये, पण जिच्यासोबत मी पूजेला बसलोय तिलाच माझ्यासोबत संसार करण्यात काहीही इंटरेस्ट नाहीये, तर पूजा करायचा अर्थ तरी काय होतोय? असं म्हणत तो जीवाकडे जातो. जीवाला सुद्धा म्हणतो, अरे जीवा तुला हे पटतं का? मग तेही उभे राहतात. घरच्यांना काही कळत नाही काय गोंधळ चाललाय ते. मग मात्र विक्रम पार्थला समजून सांगायचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेस इथे येते वसुताई आणि रम्या. वसुताई पार्थला म्हणते, अरे पार्थ मला एक स्पष्टच सांग किंवा तुला स्पष्ट विचारते की तुला काव्यासोबत पूजेला बसायचं नाही का? पण तू कधी ऑब्झर्व केलं की नाही मला माहीत नाही, गेल्या काही दिवसापासून तिनं तुझी फार काळजी घेते. रम्या सुद्धा म्हणते, हो तुमचं अगदी महिने म्हणजे एक महिनाभर भांडण झालं, तुझी तुझी बायको तुझी भांडण मांडली, पण गेल्या काही दिवसापासून ना तुझी फार काळजी घेते ती, तुझ्यासाठी खिचडी शिकली, खिचडी आणून दिली. आणि तिकडे जीवासुद्धा नंदिनीच्या आश्रमात गेला होता आणि तिथे त्याने पाणीपुरी सर्व केली, सगळ्यांना तिची मदत केली. मला एक मित्रांनो कळालं नाही की रम्या आणि वसू नेमकी करतात काय, म्हणजे पार्थला समजून सांगतात की पार्थ लग्न तोडायचं बघतायत, काय माहिती काय चाललंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. मग मात्र पार्थचा अजूनही चेहरा घालमेल सुरू असतं, त्याला कळतं म्हणजे काय करावं तेही कळत नाही. मग एका क्षणी मग नंदिनी पार्थला समजून सांगते, ती म्हणते, पार्थ आपण आपल्या मनाचा आवाज अगोदरच ऐकलाय आणि काय करायचं ते आपण ठरवलंच आहे, पण घरच्यांसाठी आपण पूजेला बसायला काही हरकत नाही असं मला तरी वाटतं. काव्य सुद्धा पार्थला म्हणते, की पूजेला बसायला काय हरकत आहे, आपलं जे काय ठरलं ते ठरलंच आहे ना, इथं पूजा होऊन जाते. कारण ज्या गोष्टी आपण कधी बदलू शकत नाही त्या आपल्या हातामध्ये पण नाही आहेत, पण ज्या बदलू शकतो त्या तर आपल्या हातामध्ये आहेत ना, असं म्हणून ते चौघे पूजेला बसतात आणि पूजा छानपैकी संपन्न होते. आणि मग मित्रांनो, पूजा वगैरे झाल्यानंतर गुरुजी प्रसाद वाटतात आणि चौघेही जोडीनी गुरुजींच्या पाया पडतात आणि गुरुजी दोघाही जोडींना अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात. चौघांचे चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतात. गुरुजी त्यांना म्हणतात, तुमच्या मनात काहीही चालू दे, पण देवाने तुमच्या ठिकाणी वेगळंच आखून ठेवलं. आणि मित्रांनो, इथे आजचा एक रोमांचकारी भाग संपतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड खूपच गहिवरणारा होता नाही का? तुम्हाला वाटतं का की पार्थ आणि काव्याचं नातं टिकेल की काहीतरी वेगळेच वळण घेईल? बघूया पुढच्या भागात काय होतं ते. कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचं मत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.